की मी ओके आहे, काही नाही झालं मला, पण त्याला ते आजार असतात. तसं मूर्खाची लक्षणं आहेत. मूर्ख असतो माणूस पण मानत नाही की मी मूर्ख आहे म्हणून, मान्य कुठं करतात? समजलं तुम्हाला? पटणार नाही, पण एकशे बावन्न लक्षणं आहेत मूर्खाची. त्यातलं एखादं लक्षण तरी आपल्यात हमखास आहे. एखादं कशाला जवळजवळ पंच्याण्णव टक्के असतात, फक्त आपल्याला माहीत नसतं की मी आहे याच्यातला आहे. हां, आणि मूर्खपणा लपत नाही. माणसं म्हणतात काय मूर्ख आहे काय कळत नाही कसा वागतो. चुकीचा वागला म्हणजे मूर्ख. जो हट्टी आहे त्याला मूर्ख म्हणतात. हट्टी असणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. लक्षणाविषयी बोलतोय फक्त मी. लक्षण. समुद्र मंथनाची वेळ जेव्हा आली त्यावेळेला देवलोकांनी सांगितलं की आम्ही सापाचं शेप मुख धरतो, आणि राक्षसाला सांगितलं की तुम्ही शेपूट धरा. चांगलं सांगितलं होतं त्यांना, पण मूर्ख राक्षसांनी ऐकलं नाही. ते म्हणाले नाही नाही, शेपूट हे सापाचं हीन अंग आहे, आम्ही शेपूट धरणार नाही, आम्ही सापाचं मुखच धरतो. देवलोकांना तेच अपेक्षित होतं, देवच आहेत ते, हुशारच असणार. देवांनी सांगितलं ठीक आहे, तुम्ही ऐकतच नाही तर तुम्ही सापाचं तोंड धरा, आम्ही शेपूट धरतो. आणि देवलोकांनी सापाचं शेपूट धरलं, राक्षसांनी सापाचं मुख धरलं, आणि परिणाम काय झाला, समुद्र मंथन जेव्हा सुरू झालं तेव्हा वासुकीला ते मंदराचल घासायचा ना पोटाला त्रास व्हायचा, तर त्याच्या तोंडातून ज्वाळा बाहेर पडू लागल्या. विषाची विषाची ज्वाळ जेव्हा बाहेर पडते त्या ज्वाळेमध्ये ते राक्षस जळू लागले, मरू लागले. मूर्खांना सांगितलं होतं ना, ऐक ऐकलं नाही. हट्टीपणा हा मूर्खपणाचं एक लक्षण आहे. म्हणून काही लोकांना विरोध करू नये म्हटलेलं आहे, त्यात मूर्ख आहे. नऊ लोकांना कधीच विरोध करू नका. जर तुम्ही शहाणे असाल तर विरोध करायचा नाही. तुम्ही म्हणाल नाही ऐकून घ्या, ऐकून घ्या, नाही तर आपल्याला धोका आहे त्याचा. त्याचं वर्णन आहे शस्त्री, ज्याच्या हातात शस्त्र आहे त्याला विरोध करू नका. बायको जरी असली, तिच्या हातात लाटणं जरी असलं तरी तिला विरोध करायचा नाही. शस्त्र आहे ते, ती मारू शकते, होणार काही नाही, जीव जाणार नाही, पण अपमान होईल. एखाद्याने लाटणं फेकून मारताना पाहिलं लागलं तुम्हाला, तुम्ही अरे बापरे असं म्हणून बसले तर ते लोक अरे मार मार खातं बायको ये असं म्हणणार. म्हणून असं करू नका, शस्त्री लोकांना विरोध करू नका. दुसरं मर्मी, जो आपलं मर्म जाणतो, ज्याला आपलं रहस्य माहीत आहे, जो आपल्याला पितळ उघडं पाडू शकतो, अशा लोकांना विरोध करू नये. हा, ज्याला आपल्या अंतरंगातल्या गोष्टी माहीत आहेत त्याच्या पुढे जास्त शहाणपणा करू नये. हा, तो म्हणतो हे बघ तू काही बोलू नको, घरी सांगून दे. अशा वेळी माणसं गप राहतात तिथं. मर्म जाणणाऱ्याला विरोध करू नका, मर्मी. नंतर तिसरा प्रभू, सत्ताधारी जो आहे, ज्याच्याकडे सत्ता आहे, अशा लोकांना विरोध करायचा नाही, त्या भानगडीत पडायचं नाही. आम्ही काही समजत नाही, सत्ताधाऱ्याला काही समजत नाही, मी मुख्यमंत्र्याला शिव्या देतो, असं चालत नसतं, काही फायदा नाही त्याचा.
ते सत्तेवर आहेत, सत्ता त्यांच्या हातात आहे, काही करू शकतात. म्हणून सत्याला विरोध, सत्ताधाऱ्याला विरोध करू नये. शठ मूर्खाला विरोध करू नये. धनी श्रीमंत जो आहे ना त्याला विरोध करू नये. पैशाच्या बळावर काही करतात माणसं, खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं होतं, पैशाची ताकद आहे. धनी कवी, कवी लोकांना विरोध करू नये. बंदी भाटाला विरोध करू नये. भानस घरामध्ये स्वयंपाक करणाऱ्या लोकांना विरोध करू नये. आणि गुणी लोकांना विरोध करू नये. एवढ्यांना विरोध केला तर संपाल, नष्ट होतो माणूस. तसा मूर्खाला विरोध करू नये. त्याची खूप लक्षणं आहेत, ते सगळ्या लक्षणांचा मी विचार करीत नाही, समजून घ्या. नाथाने गोड म्हटलेलं आहे की मुकुट कुंडले कंकण मूर्खांगी बाणली पूर्ण. मूर्खाच्या अंगामध्ये जर ती लक्षणं झाकण्यासाठी मूर्खाने मुकुट घातला, कंकण घातलं तरी मूर्खपणा लपणार नाही. ते शोभा लोपनी मूर्खपण बाहेर संपूर्ण प्रकाश आहे. आता मला सांगायचं की मूर्खाचा मूर्खपणा जर लपत नाही तर संताचं संतपण कसं लपेल? विठाला विठाला. काय लक्षण काय आहे त्यांचं? त्यांचं लक्षण हे आहे, संसार तीही केला पाठमोरा. जे संसाराला पाठमोरे झालेले आहेत, अर्थात संसाराचा ज्यांनी त्याग केलेला आहे. आता हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याग म्हणजे नेमकं काय असते? हा, आपल्याला एवढं माहिती आहे त्याग म्हणजे सोडणं. पण काही काही त्याग करतात पण तो त्याग पूर्ण होत नाही. आणि त्यागाला लागतं धैर्य भाऊ, त्यागाला लागते डेअरिंग, त्यागाला फार मोठं बळकट मन लागतं. दुबळी माणसं त्याग करू शकत नाही. म्हणून आपण साधू लोकांच्या जास्त पाया पडायला जातो. आपल्याला वाटतं यांनी संसार सोडलेला आहे, आपण तर घर सुटत नाही, हे आपल्यापेक्षा मोठे आहेत. आणि काही त्यागी लोकांना आपल्या त्यागाचा अहंकार असतो की मी तुमच्याहून मोठा आहे, मी त्याग केलेला आहे. त्याग मुळात कशाचा करायचा आहे हेही मोठं रहस्याचं काम आहे. तुकाराम महाराजांचंच वचन आहे, त्याग तरी ऐसा करा अहंकारा दवडावे, अहंकारा दवडावे, अहंकारा दवडावे. अहंकारा दवडावे, अहंकारा दवडावे. प्रमाणांचा रेलचेल होईल, वेळ संपलेली आहे. एकदा सगळ्यांनी टाळी वाजवून प्रेमाने नियमानुसार भजन करा. नुसत्या टाळ्या वाजू नका, मुखाने उच्चार करा, तोंड उघडा, भजन म्हणा. विठोबा रखुमाई.
वा, त्याग कशाचा त्याग? मी आधी सांगितलं त्यागाला बळ लागतं. दुबळी माणसं त्याग करणार नाही. मी अधिक वेळ घेणार नाही, आपण लक्षात घ्या. पाच दहा मिनिटात मी थांबणार आहे, कारण आधीच उशीर झालेला असल्यामुळं तुम्ही बऱ्याच वेळपासून बसलेले आहात इकडं. मला काय हो, निर्धारित वेळेपर्यंत आमची गाडी चालू शकते, दोन तास ते टाईम ॲव्हरेजच आहे आमचा. <laughs> पण श्रोत्यांच्याही सहनशीलतेचा अंत घेऊ नये. म्हणजे पहिल्यांदा आलेले आहेत ते म्हणतील नको रे बाबा, हे फार लांबचं असं. म्हणून त्याग तरी ऐसा करा. इकडे जाण्याआधी त्यागाला लागतं धैर्य, हे मी सांगत होतो. दुबळ्या माणसाने त्याग केला तर त्याग टिकत नाही. ऐका, त्याग कसा करावा हे सांगताना अहंकाराचा त्याग करा हे आधी लक्षात घेण्यासारखं आहे. माणसं सगळ्याचा त्याग करतात पण अहंकार तेवढा सुटत नाही. आपण त्याग केलेला आहे याचाही अहंकार असतो आणि हा अहंकार सुटत नाही. माणसं त्याविषयी वारंवार बोलतात. हो, काही काही आपल्यामध्ये दिसतात ना आपल्याला. एखाद्याच्या घरी जा, त्याने घर बांधलंय त्याचा त्याला अहंकार, ते सगळं घर फिरवणार. महाराज एवढ्या दुरून आला, त्याला भूक लागलेली आहे, त्याला चहा पाणी नाही, ते नाही, या इकडं तुम्हाला घर दाखवतो. काय करतो घर दाखवून? त्यातला अर्धे देणार आहे का नाही देणार, कशाला बोर करायचं? आपलं घर आहे महाराज, आपलं. एकाने मला सांगितलं आपलं घर आहे, म्हटलं आपलं आहे का दोघांना देतो का? नाही नाही, म्हणजे हे जसं मी कोण देतोय काय, उगा माणसाला हे भूक लागली आणि रांगोळ्या काढीत बसले. तर आमचे गुरुजी सांगायचे रांगोळ्या थोडेच खायच्या, खायचं आहे ते लवकर वाढा म्हणले, भूक लागलेली. तर माणसाला तारतम्य कळलं पाहिजे कधी काय करावं, अन्यथा त्याच वेळ माणसाचा व्यर्थ जात असतो. त्यागाच्या विषयी मला बोलायचं की हा घरी गेले ना तर ते सांगणार, हे महाराज नथुराम बाबा सांगायचे, मी त्यांचं कीर्तनात ऐकलेलं आहे की तुम्ही किती मोठं घर बांधलं तरी तुम्हाला एका कोपऱ्यातच राहावं लागतं. सगळ्या घरात तुम्ही घर बांधलं, त्यांचं बोलणं असं होतं की संडास बांधला एखाद्याने मोठा, त्यात खर्च खूप लावला. माणसं म्हणतात महाराज तीन लाख लागले संडास बांधायला, तीन लाख लागले. पण त्यांचं बोलणं हे की संडास बांधायला जरी तीन लाख रुपये लागले असले तरी संडासात बसून कोणी जेवण करतो का? नाही नाही, हे फार महाराज इकडं खर्च केलेला आहे. बायको म्हणते बाहेरच येत नाही तुम्ही, खर्च एवढा खर्च आहे, इकडंच आण, जेवण इथंच करतो मी, इथंच झोपतो, असं थोडंच चालतं, असं करीत नाही. त्याचा त्याला अहंकार असतो. महाराज हा एक मजला, दुसरा एक मजला, वर एक तिसरा मजला आहे आणि त्याच्यावर आभाळ आहे. ती आज बरं झालं माणसं म्हणत नाहीत की आभाळ हे आपलंच आहे म्हणून. सगळेला एवढा अहंकार. काही काही ना महाराज एवढं आपल्या चार धाम झाले, आता सात मोक्षपुऱ्या झाल्या, आता फक्त आपलं पंढरपूर आनंदीन देव एवढंच राहिलं.
काही ना काही अशा अहंकाराने सांगतात. कबीराने सांगितलेलं आहे, कबीर खडो बाजार में लिया लुकाटी हाथ, जो घर फूके अपना तो चलो हमारे साथ. आमच्या बरोबर जर यायचंय तर घराला आग लावा, मग चला. हा त्याग साधूंनी संसाराला पाठमोरा केलेला आहे, संसाराचा त्याग केला. ऐका, आणि त्याग तो करतो ज्याला संसारातले दोष दिसतात. ज्याला संसारात दोष दिसत नाही तो संसार सोडत नाही. आपण एक उदाहरण परंपरेने ऐकलेलं आहे. कोणी जावई आला पाहुणा आणि सासूने खीर केली आणि सासूला सर्दी झाल्यामुळं त्या खिरीमध्ये श्लेष्म म्हणजे शेंबूड पडलेला आहे, ते जावयाने पाहिलं तर तो खात नाही. दृष्टांत फालतू रंगून वेळ घेत नाही मी, की तो एकटा जावई खात नाही, बाकीचे खातात, खीर पितात वाट्या भरू भरू. तो जावई म्हणतो तेवढी वाटीला हातच लावला नाही त्याने. सासू म्हणते.